शिंदेंच्या आमदारांना ही भीती अगोदरच होती आणि तीच भीती आता खरी ठरली. नाही नाही म्हणता पवारांनी ओरिजिनल रंग दाखवलाच. गुलाबराव देवकर आणि सतीश पाटील यांनी घड्याळ फायनल केलंय. अप्रत्यक्षपणे शिंदे गटातील गुलाबराव पाटील आणि अमोल पाटील दोघांनाही धक्का दिला. अजित पवारांनी परस्पर संजय शिरसाट मंत्री असलेल्या सामाजिक न्याय विभागाचे 410 कोटींच्या आसपास रक्कम वळवली. मंत्री संजय शिरसाट यांना माहिती न देता. मेधा कुलकर्णी आणि अजित पवार अशा दोघांच्या हस्ते होणारे उद्घाटन अजित पवार परस्पर उरकून घेतात. अदिती तटकरे रायगडच्या पालकमंत्री असं जाहीर झाल्यानंतर त्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यास शिंदे भाग पाडतात. आम्हाला निधी दिला जात नाही ही सुरू झालेली शिंदेंच्या आमदारांमध्ये घुसमट सांगते की शिंदेंचे आमदार अजित पवारांना वैतागलेत. कळत नकळत शिंदेंच्याच आमदारांची भीती खरी ठरली आहे. नेमकं घडलंय का? अजित पवार निधी देत नाहीत. उद्धव ठाकरे राष्ट्रवादी काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसले. आमच्यावरती अन्याय होत होता, मात्र ठाकरेंनी काहीही केलं नाही, म्हणून आम्ही उठाव करायचा निर्णय घेतला. सत्तेला लात मारली आम्ही, आम्ही रिस्क घेतली आणि भाजपासोबत सत्ता स्थापन केली. आमच्या 9 मंत्र्यांनी त्यांच्या मंत्रिपदाला लात मारली. आम्ही सत्तेसाठी लाचार नव्हतो, आम्ही खरे हिंदुत्ववादी होतो. आम्ही कधीही अजित पवारांसमोर हात पसरवण्यासाठी तयार नव्हतोच, मात्र ठाकरेंनी आम्हाला मजबूर केलं. असंच काहीसं गाराणं उद्धव ठाकरे यांना सोडून गेल्यानंतर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांनी गाणलं होतं का? महाराष्ट्राला सांगत होते आमच्यावर कसा अन्याय झालाय आणि मग आम्ही कसा उठाव केला. पक्ष फोडण्याचे मुख्य कारण दिलं होतं अजित पवार. अजित पवार आम्हाला निधीच देत नाही. पण मग अजित पवारच जेव्हा सत्तेत सामील झाले त्यावेळी आमदारांची तोतरी का वळाली? आता काय बोलायचं तर चला काँग्रेसवर खापर फोडू आणि अजित पवार नाही तर काँग्रेसचा आम्हाला प्रॉब्लेम होता या भूमिकेत शिंदेंचे आमदारांनी यू टर्न घेतला. 2024चा विधानसभेचा निकाल लागल्यानंतर शिंदेंच्या आमदारांना हीच भीती होती की पुन्हा जर अर्थ खातं अजित पवारांकडे गेलंच तर आपली गत तीच होणार जी पूर्वी झाली होती आणि आमदारांची तीच भीती खरी ठरताना दिसली. मुळात अजित पवार जाणून बुजून एकनाथ शिंदे आणि त्यांचे आमदारांना टार्गेट करतात हे दिसून येत आहे. अगदी जर सुरुवातीपासूनच उदाहरणासहित पाहायचं जर ठरलं तर पालकमंत्रीपदाचा विषय घ्या. जिथे भरत गोगावले यांची ताकद आहे तिथील सगळ्या जवळपास आमदारांचा आसपासचा भरत गोगावलेंना पाठिंबा आहे, तिथे अदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद देण्यासाठी अजित पवारांनी दबाव वाढवला. परिणामस्वरूप पालकमंत्रीपदालाच इतिहासात कधीही घडलं नाही अशी स्थगिती देण्यात आली.
लाडकी बहीण योजना, अहो याच योजनेवर भाजपा, एकनाथ शिंदे, अजित पवार तिघांचेही पक्ष निवडून आलेत आणि ही तीच नावे लाडकी बहिणीची. तीच लाडकी बहीण आता तुम्हाला नकोशी झाली आहे. 1500 रुपयाच्या ऐवजी 2100 रुपयांची बोली तुम्ही निवडणुकीत लावली होती आणि आता अजित पवार म्हणतात नाही बुवा, मी असं कधी म्हटलोच नाही. लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी एकनाथ शिंदेंच्याच मंत्र्यांचे खाते वापरले जात आहे. संजय शिरसाट यांच्या सामाजिक न्याय विभागातून जवळपास 410 कोटी रुपयांची रक्कम संजय शिरसाट यांना विश्वासात न घेता वळवण्यात आली आहे. मग सामाजिक न्याय विभाग हे खातंच महत्त्वाचं नसेल तर ते बरखास्त करा अशी भूमिका संजय शिरसाट यांनी घेतली आहे. अजित पवारांच्या फायनान्समधील काही लोक कसे आहेत, शकुनी आहेत यावर ते बोललेत. एवढेच नाही तर जळगावमध्ये एकनाथ शिंदेंच्या गटात असलेले आमदार गुलाबराव पाटील आणि अमोल पाटील यांना चेकमेट करण्यासाठी त्यांचे कट्टर विरोधक असलेले गुलाबराव देवकर आणि सतीश पाटील यांना अजित पवार यांनी आपल्या पक्षात घेण्यासाठी ग्रीन सिग्नल दिला. यावर गिरीश महाजन यांनी नाराजी जरी बोलून दाखवली असली, आपलं ठरलं होतं की एकमेकांच्या विरोधात उभे राहिलेल्या लोकांना पक्षात घ्यायचं नाही, मात्र याचा थेट परिणाम गुलाबराव पाटील आणि अमोल पाटील यांच्यावर होतोय, हे मात्र खरंय. हे झालं दुसरं उदाहरण. तिसरं उदाहरण घ्यायचं झालं तर मेधा कुलकर्णी आणि अजित पवार म्हणजे दोघांच्याही हस्ते संयुक्तिकरित्या होणारं उद्घाटन अजित पवार परस्पर उरकून घेतात आणि या सगळ्या सुरू असलेल्या पॉलिटिकल ड्रामावरती जयंत पाटलांनी एक सूचक विधान केलंय की अजित पवार तुम्हाला निधी देत नाहीत असा शंखनाद करत तुम्ही पक्ष सोडले होते, मात्र आता त्यांच्यासोबतच तुम्ही सत्तेत सामील आहात, आता पुन्हा शंखनाद करून काय उपयोग असं म्हणत अजित पवार यांना टोला न लगावता जयंत पाटलांनी तो टोला शिंदेंना लगावला. अजित पवार सुरुवातीपासूनच एकनाथ शिंदेंच्या विरोधात होते. महाविकास आघाडी स्थापन झाली त्यावेळी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री न करण्यामागे एक मोठा रोल हा अजित पवारांचाही होताच होता. कारण शरद पवारांकडे अनेक ज्येष्ठ नेते होते जे एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा राजकारणामध्ये ज्येष्ठ होते, अनुभव त्यांचा जास्त होता आणि एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करणं म्हणजे अजित पवारांच्या नेतृत्वाला कमी लेखणं होतं आणि हेच अजित पवारांना चालणार नव्हतं, म्हणून उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्याचा अट्टहास महाविकास आघाडीत होता. महाविकास आघाडीने एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होऊ शकले असते, मात्र त्याला अडसर अजित पवारच होते. ही सल पुढे जाऊनही अजित पवारांच्या मनात होतीच आणि म्हणून ज्या दिवशी विधानसभेचा निकाल लागला त्याच दिवशी बिनशर्त भाजपला अजित पवारांनी पाठिंबा देऊन परमनंट एकनाथ शिंदे यांचा मुख्यमंत्री होण्याचा पत्ताच कट केला. गुण्या गोविंदाने अजित पवार भाजपासोबत जुळवून घेतात, जे की टोकाचे अगोदर विरोधी पक्ष होते, मात्र शिंदेसोबत कुठल्याही अटी आणि शर्तींवरती अजित पवार जुळवून घेण्यास तयार नाहीयेत हे दिसून येत आहे.
यामध्ये सर्वात मोठी कोंडी झाली आहे ती म्हणजे एकनाथ शिंदेंच्या आमदारांची. एकीकडून आड आणि एकीकडून विहीर अशा भूमिकेमध्ये ते आलेत. एकनाथ शिंदे यांनी ज्या दिवशी उठाव केला होता त्या सुरुवातीच्या 2.5 वर्षांच्या कार्यकाळातील फक्त 1.5च वर्ष एकनाथ शिंदे यांच्या आमदारांना वेटेज होतं किंवा तितकंसंच महत्त्व होतं. अजित पवारांनी ज्या क्षणी भाजपासोबत सत्तेत सामील होण्याचा निर्णय घेतला त्या क्षणी एकनाथ शिंदे यांच्या आमदारांचं वेटेज संपलं. मात्र भीती कायम राहिली की अर्थ खातं जर पुन्हा अजित पवारांकडे गेले तर याचा अर्थ पुन्हा तीच रीग मोठी केली जाणार आणि शिंदे यांच्या आमदारांची आता तीच भीती खरी ठरताना दिसते. आता संजय शिरसाट बोलले, काही दिवसांपूर्वी प्रताप सरनाईक यांनी बोलून दाखवलं होतं, आता पुन्हा गुलाबराव पाटील बोललेत. यांच्यासह अनेक मंत्री जे आहेत ते अजित पवारांकडे बोट दाखवतायत आणि देवेंद्र फडणवीस चुप्पी साधून हे सगळं बघतायत, कारण यामध्ये भाजपाच्या आमदारांचं काहीच जात नाहीये. जर शिंदेंच्या आमदारांची भीती खरी असेल तर आणखी वर्षभरातच शिंदेंच्या आमदारांना महायुतीतून बाहेर पडावं लागेल किंवा मग अंबादास दानवे म्हणतात अगदी त्या पद्धतीने तोंड दाबून बुक्क्यांचा मारा सहन करावा लागेल. आणि हेच एक कारण होतं की अजित पवारांनी माजी मुख्यमंत्र्यांचा गौरव सत्कार कार्यक्रम आयोजित केला, मात्र एकनाथ शिंदेंनी त्याकडे पाठ फिरवली. जिथे अजित पवार स्वतःचं महत्त्व वाढवू पाहतायत त्या ठिकाणी एकनाथ शिंदे जाणं पसंत करत नाहीये आणि त्याचं उत्तम उदाहरण आहे कालचं. आत्तापर्यंत किती स्टेजवर असं झालंय, एखाद्या ठिकाणी एकनाथ शिंदे आणि अजित पवार असतील तर त्यातल्या एकनाथ शिंदेंना बोलून दिलं जातं, अजित पवारांना बोलून दिलं जात नाही. रायगडचा विषय घ्या, कुठे अजित पवारांना बोलून दिलं जातं, कुठे एकनाथ शिंदेंना बोलून दिलं जात नाही. कुठे अजित पवार त्यांचा मोठेपणा मिरवतात, कुठे एकनाथ शिंदेंना कमीपणा दाखवला जातो. कधी एकनाथ शिंदे स्वतःच्या रिस्कवरती काश्मीरला निघून जातात ना फडणवीस ना अजित पवार कुणाचंही घेणं देणं दाखवत नाही. या सगळ्या गोष्टी जर सांगतायत की एकनाथ शिंदेंना एकटं पाडलं जातंय आणि त्यांच्या आमदारांना सुद्धा तीच भीती आहे की आपण यामध्ये एकटे पडत आहोत आणि म्हणून कालच्या माजी मुख्यमंत्र्यांच्या गौरव सत्कार कार्यक्रमाकडे एकनाथ शिंदेंनी पाठ फिरवली. आता हे सुरू असलेलं सॉफ्ट सॉफ्ट वैर पुढे जाऊन किती हार्ड होतंय हे पाहण्यासारखं आहे. याबाबत तुम्हाला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.